नमस्कार, माझं नाव कंपास आहे. माझा उपकरण वर्तुळ, अर्धवर्तुळ, कर्ण कर्ण काढण्यासाठी, कोन दुभाजक काढण्यासाठी उपयोग होतो.
नमस्कार, माझं नाव कोनमापक आहे. माझा उपयोग कोन मोजण्यासाठी होतो. माझ्यावर शून्य शून्य अंश शून्य अंश ते एकशे ऐंशी अंश इतके माप आहे व माझ्या डोक्यावर नव्वद अंश इतके माप आहे. मा माझा उपयोग कोन काढण्यासाठी होतो.
नमस्कार, माझं नाव कर्कटक आहे. माझं काम गोल वर्तुळ काढण्यासाठी आहे.
माझं नाव उनिया आहे. माझं काम कोन मापणे आहे. माझी उंची माझी उंची कर्ण आणि पाया आहे.
माझं नाव मोजपट्टी आहे. माझ्यावर सेंटीमीटर पंधरा व सहा इंच मापे आहेत. काम माझं काम सरळ रेष व सा समांतर रेषा, समांतर रेषा, कोन, अंतर, उंची, लांब लांब लांबी मोजपटण्या मोजण्यासाठी उपयोग होतो.